हां, ओ तीन वाट्या ओलं खोबरं घेतलं. हां, त्याच्यानंतर अर्धा लिटर दूध टाकलं आणि ते खूप शिजवलं. दोन वाट्या साखर टाकली आणि घट्ट गोळा तयार केला आणि खूप शिजवावं लागतं. त्याच्यानंतर आ शिजव म्हणजे खूप हलवावं लागतं ते असं शिजवून शिजवून. मग त्याच्यानंतर वेलदोड्याची पूड टाकायची आणि खूप मिक्स करायचं आणि गोळा तयार करायचा. खूप खूप टाईम लागतो त्याला शिजवायला. त्याचं म्हणजे असं पाण्यासारखं पातळ होतं, मग ते खूप आटवावं लागतं, खूप शिजवावं लागतं. मग गोळा तयार करायचा आणि प्लेटला आधी तूप लावून ठेवायचं. दोन प्लेटला तूप लावलं, हाताने चारी बाजूला तूप लावलं. दोन प्लेटी घेतल्या, तूप लावलं आणि आता ते प्लेट दुसरी प्लेट घेतली, त्यालाही तूप लावलं. तूप लावलं गेलं. परत ते खूप आटवावं लागतं, खूप शिजवावं लागतं. गोळा तयार झाला आता. आता जरा घट्ट झालं आणि ते आता प्लेटमध्ये टाकून राहिलो. मग त्याच्यानंतर ते प्लेन करायचं, थापडायचं वाटीने वाटीने असं हे करून मिक्स करून प्लेन बनवायचं. दोन्ही प्ले हाताने थापडायचं. प्ले वाटी घ्यायची नाही, त्या हाताने गरम असतं ते खूप, म्हणजे हे करावं लागतं. मग ते दोन्ही प्लेन झाले आणि त्याच्यानंतर बर्फीचे तुकडे पाडले. आपल्याला तसे साईजचे पाडायचे, चौकोनी, गोल तसं पाडायचं, तसं पाडायचे. आणि मग त्या वड्या निघायला लागल्या एकदम व्यवस्थित. आणि अशा.